इंडियन वॉटर वर्क्स असोसिएशन व the institute of engineers अमरावतीच्या वतीने दिनांक 26 जुलै रोजी अभियंता भवन येथे स्मार्ट वॉटर मॅनेजमेंट या विषयांवर एक दिवसीय राष्ट्रीय सेमिनार पार पडलाय. या सेमिनारचं उद्घाटन महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली संतोष गव्हाणकर, मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अमरावती, तर प्रमुख अतिथी म्हणून the institution of engineers Maharashtra राज्याचे अध्यक्ष आनंद जाधव आणि नागपूर सेंटरचे अध्यक्ष डॉक्टर ओंकार मुखर्जी, इंडियन वॉटर वर्क्स असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन इंगोले, सचिव विवेक सोळंके, the institution of engineers Amravati सेंटरचे सचिव प्राध्यापक राम विघ्ने आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आपल्या उद्घाटनीय भाषणात आमदार संजय खोडके म्हणाले की, पाणी पुरवठा योजना शाश्वत व पूर्ण क्षमतेने चालविण्यासाठी त्यामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान वापरण्याची नितांत आवश्यकता आहे. घराघरात गुणवत्तापूर्वक शुद्ध व पुरेसं पाणी पोहोचविणं ही प्राथमिक गरज आहे. त्याकरिता योजनांच्या वितरण व्यवस्थेमध्ये आधुनिक उपकरणे व यंत्रे बसवून सक्षमीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. पाणी पुरवठा यंत्रणा व लोकप्रतिनिधींच्या परस्पर सहकार्याने ते शक्य होईल. लोकप्रतिनिधींच्या दृढ इच्छाशक्तीचे प्रतीक म्हणून सुमारे 900 कोटी रुपयांच्या अमरावती वाढीव पाणी पुरवठा योजनेचे उदाहरण देऊन सदर सेमिनार हा शासनाच्या पाणी पुरवठा विभागाकरिता महत्त्वाचा नसून महानगरपालिका व नगरपालिका प्रशासकीय अधिकारी व अभियंतिकांकरिता सुद्धा अत्यंत उपयुक्त असल्याचं आमदार संजय खोडके यांनी यावेळी सांगितलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष गव्हाणकर यांनी शहरीकरण व लोकसंख्येमुळे पाणी पुरवठा योजनांवर पडणारा ताण नमूद करून एकूणच कुशल तांत्रिक व अतांत्रिक कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे आता पाणी पुरवठा योजनांकरिता AI, GIS, automated valve व वॉटर मीटरची नितांत आवश्यकता असल्याचंही प्रतिपादन केलंय. उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नितीन इंगोले यांनी करीत इवाचे कार्य व सेमिनारची आवश्यकता विशद केली आहे. या प्रारंभिक सत्राचे आभार प्रदर्शन उपअभियंता नरेंद्र शेळके यांनी केलंय. दुसऱ्या सत्रात चार नामवंत व्याख्यात्यांनी प्रत्येकी तासभर सादरीकरण केलंय, ज्यामध्ये पुणे येथील अमित वैद्य, अहमदाबाद येथील बिरेन दलाल, नागपूर येथील विक्रांत जोशी आणि दिल्ली येथील रवी सोळंकी यांनी अत्यंत प्रभावी सादरीकरण करून smart water distribution, automated water metering, GIS प्रणाली, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याबाबत उपस्थितांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. समारोपीय कार्यक्रमात अध्यक्ष संतोष गव्हाणकर यांनी सर्व व्याख्यात्यांच्या व्याख्यानावर प्रकाश टाकून नवीन तंत्रज्ञानाची आवश्यकता प्रदान करून त्यांचे आभार व्यक्त केले. या सेमिनारचे समन्वयक प्रदीप कोल्हे यांनी सत्राचे आभार प्रदर्शन केलंय. कार्यक्रमाचं संचालन समृद्धी सगणे निस्ताने व रश्मी वाडे यांनी केलंय. कार्यक्रमाला सुमारे 300च्या वर पाणीपुरवठा व इतर विभागातील अभियंते, कंत्राटदार, कन्सल्टंट, अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राध्यापक मंडळी व प्राध्यापक राममेघे अभियांत्रिकी महाविद्यालय, शासकीय तंत्रनिकेतनमधील अंतिम वर्षाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.